नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज एकदम खमंग खुसखुशीत अशा साबुदाणा बटाट्याच्या उपवासाच्या चकल्या आपल्या किचनमध्ये तयार झालेल्या आहेत. आणि बघू शकता, आवाज पण ऐका, अगदी दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या अशा चकल्या आपल्या ह्या किचनमध्ये तयार झालेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साबुदाणा भिजत घालणार आहोत आणि हा साबुदाणा रात्रभर भिजत घालायचा म्हणजे छान असा फुलून येतो. मी ह्या कपाने 3 कप घेतला आहे, वजनी अर्धा किलो आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण पण घेऊ शकतात. तर चला, साबुदाणाही चांगला असा मोठ्या आकाराचा घ्यायचा म्हणजे चकलीमध्ये तो खूप छान असा मोत्यासारखा उठून दिसतो. साबुदाणा घेतला गेला आहे, त्याला आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. साबुदाणा चांगला 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा, पाणी निथळून घ्यायचं म्हणजे वरची काही पावडर वगैरे असतील लावलेल्या आणि स्टार्च पण निघून जाईल आणि दाणा पण चांगला असा साबुदाण्याचा फुलून येईल. मी इथे 3 वेळा पाणी निथळून घेतलं आणि चौथ्यांदा पाणी यात भिजत घालायला घातलेलं आहे. पाणी किती घालायचं ते बघा. आता बघा, इथे पाणी आपण घातलेलं आहे साबुदाण्याच्या वरती जवळजवळ 1 इंच. आता 1 इंच किंवा 1.5 इंच घाला. साबुदाणा छान असा भिजून होईल आणि मऊसूत पण होईल. तर याला झाकण ठेवूया. रात्रभर छान साबुदाणा भिजत घातलेला आहे. सकाळी उठून याच्या आपल्याला चकल्या करायच्या आहेत. तर आता इथे बघू शकता साबुदाणा किती छान असा भिजून झालेला आहे ना. चांगला असा 12 तास साबुदाणा भिजला ना, अगदी मस्त असा मऊसूत पण होतो आणि फुलून पण येतो. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे मी इथे वापरलेले आहेत आणि हे बटाटे चांगले मऊसूद असे शिजवून घ्यायचे. अगदी बघू शकता फुटस्तोर बटाटा मी इथे शिजवून घेतलेला आहे. म्हणजे ना कुकरच्या चांगल्या 5-6 शिट्ट्या काढा, चांगले असे मऊसूद होतील. तुमच्या कुकरच्या शिट्ट्या होता किंवा कुकरमध्ये कसं शिजतं त्या प्रमाणावर पण अवलंबून आहे. थोडंसं गार होऊ द्यायचं, कोमट असतानाच मात्र याची साल काढायची, नाहीतर ना तो वातड होत जातो बटाटा. अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर वापरल्या ना चकल्या अगदी मऊसूद होतात. तर बघा, ही पहिली टिप होती की बटाटा कोमट असताना साल काढायचं. तर आता इथे सर्व बटाट्यांचं साल काढून झालेलं आहे. साल काढल्यानंतर लगेचच बटाटे किसायला घ्यायचे आहेत. बटाटे किसताना अगदी बारीक किसणीने किसायचे, म्हणजे जो भाग बारीक होल असतो ना त्याच्यानेच किसायचं, नाहीतर जाड्याच्याने किसाल ना चकली पडताना प्रॉब्लेम होतो आणि चकली अगदी व्यवस्थित अशी पडत नाही. मध्येच साबुदाणा पडतो, कधी बटाटा पडतो आणि चकली मग तुटत जाते. तर अशा पद्धतीने इथे मी किसून घेतलेला आहे. बघू शकता साईड बटाट्याचे तुकडे पडतात ना, ते शेवटी व्यवस्थित असे किसणीवर किसून घ्यायचे. आता इथे सगळा बटाटा छान असा किसून झालेला आहे. किसलेला बटाटा आता साईडला करूया आणि आता पुढे आपण चकल्यांचं पीठ तयार करायला घेऊया. तर इथे सुरुवातीला पातेलं गॅसवर ठेवायचं, अगदी जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, नसेल तर पातळ असेल तर जेव्हा तुम्ही ते वाफवाल ना तेव्हा तवा मात्र वापरायचा. तर आता बघा, साबुदाणा आपण 3 कप घेतला आहे. तुमचा जर 3 वाटी भरला, 4 वाटी भरला, त्याच्या निम्मे तुम्ही पाणी घाला. अर्धा किलो साबुदाणा हा 3 कप भरला होता, त्याच्या निम्मे मी पाणी 1.5 कप घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. झाकण ठेवूया. झाकण ठेवून पटकन अशी उकळी येणार आहे.
फुल गॅसवर चांगली उकळी पटकन येते. तर चला उकळी आलेली आहे. आता यामध्ये काही मसाले आपल्याला घालायचे आहेत. चवीसाठी इथे तिखट घातलेलं आहे मी. काश्मीरी बेडगी मिरचीचं हे तिखट आहे 1 चमचाभर. तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकतात किंवा हिरवी मिरची बारीक वाटलेलीही घालू शकतात. 1 चमचाभर मीठ मी घातलेलं आहे. छान अशी उकळी येत आहे. मीठ पण कमी जास्त करू शकतात. मीठ मात्र एवढं अगदी पुरेसं आहे. बटाट्यात पण स्टार्च असतो, साबुदाण्यात पण असतो आणि वाळल्यानंतर मिठाचं प्रमाण वाढत जातं वाळवणाच्या पदार्थाचं. तर चला साबुदाणा चांगला मोकळा करून घ्यायचा. सुरुवातीलाच जेव्हा टाकण्याच्या आधी उकळी आलेल्या पाण्यामध्ये मोकळा केलेला साबुदाणा घातलेला आहे. उकळी आल्याशिवाय पाण्यात साबुदाणा घालायचा नाही, ही दुसरी टिप्स. आणि साबुदाणा टाकताना 100% मोकळा करायचा आणि तेव्हाच घालायचा, म्हणजे ना दाणा दाणा अगदी मोकळा होतो. जेव्हा ते आपण तळतो ना चकली तेव्हा छान असा फुलून येतो. तर चला आता चांगला साबुदाणा इथे मी मिक्स करून घेतला. एखादं लाटणं घ्या, चमचा घ्या, पण लाटण्याने ना खूप छान होतं. तर आता झाकण ठेवून आपण मीडियम फ्लेमवर याला 2 ते 3 मिनिट वाफून घेऊया. घेतल्यानंतर पुन्हा याला मिक्स करायचं आहे. अगदी खालीवर खालीवर करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने खालचा साबुदाणा वरती आणायचा, वरचा साबुदाणा खाली करायचा, म्हणजे ना वरचा साबुदाणा कच्चा नाही राहणार, तो खाली जाऊन पुन्हा वाफू शकतो. तर आता पुन्हा थोडंसं मिक्स केलं आणि बघू शकता मिक्स केल्यानंतर साबुदाणा बघा किती मस्त असा फुलून आलेला आहे. मिक्स करायला मला 3 ते 4 मिनिट लागले, वाफायला 2 ते 3 मिनिट. साबुदाणा चांगला पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, उकळी आलेल्या पाण्यामध्ये. आता यामध्ये छान असे बटाटे आपण जे शिजवून घेतलेले आहे, किसून घेतलेले आहेत ते घाला आणि किसताना मात्र किसनी बारीक होलाचीच घ्या आणि छान असं मस्त मिक्स करा. तर आता इथे ह्याच लाटण्याने मी मिक्स करते. अगदी एकजीव होस्तोवर चांगला मिक्स करायचा साबुदाणा आणि बटाटा. साबुदाणा बटाटा एकजीव झाला म्हणजे ना चकली करताना अगदी व्यवस्थित चकली तुमची पडणार आहे. हे बघू शकता. आता इथे मी 3 ते 4 मिनिट चांगलं असं मिक्स केलेलं आहे. खिशी घेतो त्याप्रमाणे अगदी जास्त जोर न लावता लाटणं मात्र फिरवत राहायचं. बघू शकता छान असा साबुदाणा बटाटा मिक्स करून झालेला आहे. आणि शिजवलेल्या साबुदाण्याचा थोडा स्टार्च आणि बटाट्याचा स्टार्च एकत्र होतो आणि एकजीव होतो. तर चला याला पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनिट चांगलं पुन्हा वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही तवा वगैरे ठेवू शकता जर तुमचं पातळ बुडाचं पातेलं असेल तर. बघू शकता इथे साबुदाणा छान वाफवून घेतलेला आहे. पुन्हा याला मी मिक्स केलेला आहे. म्हणजे अशा ह्या 2-3 वेळा तुम्ही जर केलं ना त्यामुळे चकली चांगली फुलून यायलाही मदत होते आणि खुसखुशीत पण लागते. आणि आता एकजीव करून झाल्यानंतर याच्यावर लगेचच झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे ना वाफ मधल्यामध्ये राहते आणि साबुदाणा एकदम व्यवस्थित असा शिजलेला राहतो, बटाटा पण एकजीव होतो. आता बघू शकता इथे छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. झाकून ठेवूया आणि करताना मात्र याला आपण एका छोट्या पातेल्यात थोडं थोडं घ्यायचं आहे आणि असं हे साचा असतो ना, सोऱ्या म्हणता आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. याच्यात चकल्या पाडायच्या. चकलीचं जी चकती असते ना ती लावायची, शेवची नाही लावायची, काटेरी चकलीची चकती लावायची आणि मस्त अशा चकल्या या आपण तयार करून घ्यायच्या आहे. वाव, मस्त अशा साबुदाणा बटाट्याच्या चकल्या पडत आहेत. वाव, एक नंबर. अगदी कुठेही चकली आपली तुटत नाही आहे आणि अगदी पाडतानाही आपल्याला काहीही त्रास होत नाही आहे. अशा पद्धतीच्या चकल्या आपण छान अशा सगळ्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. इथे माझ्या सगळ्या चकल्या तयार करून झालेल्या आहेत. बघू शकता एक नंबर चकल्या आपल्या झालेल्या आहेत आणि ह्या चकल्या कडकडीत उन्हात आपल्याला 2 दिवस वाळवायच्या आहेत. वाळल्यानंतर कलर बघा खूप छान आलेला आहे. म्हणजे बेडगी मिरची जर वापरली तर तिखट नाही लागणार, हिरवी मिरची वापरली तर तेही चव छानच लागते. आमच्याकडे जिरं वगैरे नाही घालत, तुम्ही जर जिरं घालत असाल तर नक्की घाला, उपवासाला चालत असेल तर. चकल्या एक नंबर झालेल्या आहेत. आता आपण तळून बघूया. चकली टाकताच अगदी फुलून यायला हवी अशी ही चकली आपली तयार झालेली आहे. मस्त अशा कडकडीत 2 दिवस मात्र उन्हात वाळवा आणि छान अशा हवाबंद डब्यात भरून ठेवा, वर्षभर खा. चकली टाकताच बघू शकता कशी वरती आलेली आहे ना. वाव, एक नंबर चकली आपली झालेली आहे. साबुदाणा पण अगदी दाणा दाणा त्यात दिसत आहे आणि चकली अगदी दुप्पट तिप्पट अशी फुलून आलेली आहे. तर आता मी अजून काही चकल्या तळून तुम्हाला दाखवते तर त्या कशा फुलतात बघू शकता. एक नंबर, अगदी पटकन वरती अशा चकल्या येतात. अगदी मिडियम फ्लेमवर पहिले कडकडीत तेल तापवायचं आणि मिडियम फ्लेमवर ह्या चकल्या तळून घ्यायच्या, म्हणजे जळत पण नाही, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. जास्त असं कडक ह्या चकल्या होत नाही. बटाटा तुम्ही जास्त जुना आणि जास्त नवा पण वापरू नका. तर बघू शकता फुललेल्या चकल्या अगदी एक नंबर झालेल्या आहेत आणि ह्या चकल्या मी आता तुम्हाला तोडून दाखवते आणि जवळून पण बघा किती मस्त असा साबुदाणा दिसत आहे ना, अगदी मोत्यासारखा साबुदाणा त्यामध्ये दिसत आहे आणि मौसूद पण अगदी होणारच आहे. 100% ह्या चकल्या तुमच्या मौसूद होतील आणि खुसखुशीत पण लागतील. मौसूद म्हणजे खाताना कडक नाही लागणार, खुसखुशीत लागतील. तर चला यात एक चकली आपण तोडून बघूया. ऐका आता, आहे ना अगदी खुसखुशीत अशी, आवाज पण किती छान आला. म्हणजे 100% चकल्या तुम्ही ह्या पद्धतीने करा, चांगल्याच होतील. तुमच्या कशा झाल्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. एक कमेंट पण करा, म्हणजे जरा बरं वाटतं, व्हिडिओ पण आपला छान झालेला आहे असं समाधान मिळतं.